पंकज भाऊ काटे, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराजांचा, भाऊ साठेंचा, जगदज्योती महात्मा बसवेश्वरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, युवा भीमसेनेचा. नमस्कार, जय शिवराय, जय भीम, आदाब. आज सर्व महापुरुषांना साक्षी ठेवून युवा भीमसेनेच्या संपर्क व मुख्य कार्यालयामध्ये आदरणीय आमचे नेते पंकजभाऊ काटे आज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी विद्यार्थी आघाडीचे तालुक्याची पदनियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. या युवाच्या पदनियुक्त्यामध्ये आज गणेश पोटभरे यांना शहराध्यक्ष विद्यार्थी आघाडीचं पद दिलेलं आहे. त्याचबरोबर रत्नदीप रायभोळे यांना या ठिकाणी युवाचं सचिवपद देण्यात आलेलं आहे, ते पण विद्यार्थी आघाडीचं. त्याच्यानंतर किरण श्रंगारे यांना तालुका संघटक पद विद्यार्थी आघाडीचं देण्यात आलेलं आहे, युवा आघाडीचं देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं आज जवळपास 15 दिवस झालं कार्यकर्त्यांचं पदवाटप या ठिकाणी सुरू आहे. फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी सुरू आहेत सदस्याचे. त्याचबरोबर आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पद देण्यात आलेलं आहे. 2007पासून, खैरलांजी घडल्यापासून युवा भीमसेना ही संघटना आदरणीय पंकजजीभाऊ काटे व त्यांच्या मित्रपरिवारानं अंमलामध्ये आणली आणि या संघटनेनं आजपर्यंत कुठल्याही समाजावर जर अन्याय अत्याचार होत असेल, बहुजन समाजावरील होत असलेला अन्याय अत्याचार मोडीस काढण्यासाठी आज तागायत युवा भीमसेना ही कटिबद्ध आहे आणि यापुढंसुद्धा कटिबद्ध राहील. या युवा भीमसेनेमध्ये आज असंख्य अशा संख्येनं लोकांचा ओढ जो आहे, तर युवा भीमसेनेकडं लोकांचा कल झालेला आहे आणि भरपूर अशा संख्येनं आज युवा भीमसेनेचं या ठिकाणी पदनियुक्त्या देण्यात येत आहेत. तरी मी आदरणीय पंकजजी भाऊ काटे यांच्या आज प्रमुख उपस्थितीमध्ये ही पदनियुक्ती या ठिकाणी युवकांना देण्यात आलेली आहे, अशा पद्धतीचं या ठिकाणी विधान करतो.